तसं पाहिलं तर ही सगळी चर्चा केवळ पवार कुटुंब आणि सुप्रिया सुळे यांना केंद्रस्थानी ठेवत केली तर ते योग्य ठरणार नाही, कारण या राजकीय खेळामध्ये एका अत्यंत महत्त्वाच्या स्थानी स्वतः Sharad Pawar आहेत. राजकारणाच्या आणि वयाच्या या टप्प्यावर शरद पवारांच्या समोर आता काही मोजके पर्याय उरलेले आहेत, ते कोणते आहेत ते पाहूयात. शरद पवारांच्या समोरचा आत्ताचा पर्याय म्हणजे परत स्वतः निवडणूक न लढण्याच्या भूमिकेवर त्यांना ठाम राहावं लागणार आहे. सुप्रिया सुळे यांची राजकीय कारकीर्द त्यांना भविष्यासाठी निश्चित करावी लागणार आहे, कारण चार वेळा खासदार होऊन सुद्धा केंद्रात त्यांना फारसं स्थान मिळालेलं दिसत नाही. सुप्रिया सुळे यांना भविष्यात राज्यसभेवर पाठवण्याचा शब्द त्यांना सहकाऱ्यांकडून घ्यावा लागणार आहे. अटी मान्य झाल्या नाहीत तर भाजप सोबत जाऊन अजित पवारांना आव्हानही पवार प्रसंगी देऊ शकतात. केंद्रातल्या सत्तेसाठी तोच मार्ग आहे. अगदीच अशक्य झालं तर स्वतःचा गट त्यांना Congress मध्ये विलीन करावा लागेल.